मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमह वंदे परमानंद माधवम. सर्व साधकांना नमस्कार. आज आपण परमपूज्य योगीराज मनोहर हरकरे संशोधित योगनिद्रा व kundlini जागृती प्रक्रियेची माहिती घेऊ. तसेच या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत आजचे मानवी जीवनाचे वास्तव स्वरूप, योगनिद्रा म्हणजे काय, योगनिद्रेसाठी आसन कसे असावे, योगनिद्रेचे शारीरिक लाभ कोणते, योगनिद्रेचे अध्यात्मिक लाभ काय, kundlini जागृती म्हणजे काय, योगनिद्रा कशी व कधी करावी, योगनिद्रा कुणी करावी, योगनिद्रा लागली हे कसे ओळखावे, योगनिद्रा किती दिवस करायची, अशा या योगनिद्रेसंबंधी सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रथम आजचे मानवी जीवनाचे वास्तव स्वरूप काय आहे ते बघू. हल्ली धावपळीच्या व स्पर्धात्मक जीवनात प्रत्येकाच्या शरीराला आणि मनाला विश्रांतीची आवश्यकता असते, पण वेळेअभावी ती पूर्ण होत नाही. त्यामुळे अनेक व्याधी मागे लागतात. त्या बऱ्या करण्यासाठी औषधी व व्यसनाधीनता वाढताना दिसत आहे. या विळख्यात मानव अडकत जात आहे. शरीर आणि मन कमकुवत होत आहे. वैचारिक पातळी खालावत चालली आहे. मतभेदांमुळे कलह होत आहे. ताणतणाव वाढत आहेत. त्यामुळे मानसिक व शारीरिक क्षमता खालावली आहे. मानवी जीवनाची अधोगती होत आहे. हे आजचे मानवी जीवनाचे वास्तव स्वरूप आहे. पण शांत चित्ताने आपण विचार केला तर ज्या मानवाची सुखासाठी धडपड चाललेली आहे तो खरोखरच सुखी होत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. यावर एक उपाय म्हणजे मन शांत व शरीर निरोगी असले पाहिजे. ते ठेवण्यासाठी ध्यान केले पाहिजे. ही ध्यान प्रक्रिया म्हणजे योगनिद्रा होय.
योगनिद्रेत अवयव ध्यान केले जाते. कमी वेळेत मन व शरीर प्रफुल्लित होते. पहिल्या दिवसापासूनच याचा प्रभाव प्रत्येकाला जाणवतो. Yogi Manohar हरकरे संशोधित योगनिद्रा म्हणजे साधकांना एक देणगी आहे. ही योगनिद्रा वैदिक शास्त्र व आधुनिक विज्ञान यावर आधारित आहे. आपण ती कशी करायची हे बघू. योगनिद्रा म्हणजे काय? योगनिद्रा म्हणजे योग्यांची निद्रा, अर्थात अवयव ध्यान होय. ते आपल्याला घरीच करायचे आहे. डोळे मिटून एकाग्र मनाने शांत चित्ताने झोपून हे ध्यान करायचे आहे. ही एक साधना पद्धती आहे. अवयव ध्यान करताना आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवावर ध्यान केंद्रित करणे होय. म्हणजे एका अवयवाचे ध्यान करायचे, त्यावरून ते ध्यान काढून दुसऱ्या अवयवावर केंद्रित करायचे, परत दुसऱ्या अवयवाचे ध्यान काढून तिसऱ्या अवयवावर ध्यान केंद्रित करायचे. याप्रमाणे प्रथम उजव्या पायाच्या अंगठ्यापासून कमरेपर्यंतचे सर्व अवयवांचे डोळे मिटून मनाने ध्यान करणे. नंतर डाव्या पायाचे सर्व अवयव, त्यानंतर उजव्या हाताच्या अंगठ्यापासून खांद्यापर्यंतचे सर्व अवयव, तसेच डाव्या हाताचे सर्व अवयव ध्यान करावे. त्यानंतर मुख्य शरीराचे सर्व अवयवांवर एकानंतर दुसरा अवयव असे ध्यान करणे. शेवटी सहस्रार चक्रावर म्हणजे मस्तकाच्या मधोमध ध्यान केंद्रित करून त्यामध्ये ध्यानमग्न होऊन जायचे आहे. याप्रमाणे अवयव ध्यान करून साधक अशा खोल निद्रेत जातो की जिथे साधकाचे शरीर झोपलेले असते, परंतु साधकाचा जीवात्मा सदैव जागृत आणि सतर्क असतो. अशा शरीर, मन आणि आत्मा यांना उच्च अवस्थेत नेणाऱ्या ध्यान प्रक्रियेला योगनिद्रा असे म्हणतात.
योग निद्रेसाठी आसन. अवयव ध्यान करण्याकरता प्रथम जमिनीवर सतरंजी टाकून त्यावर पांढरे स्वच्छ धुतवस्त्र टाकावे. पाठीवर उताणे झोपावे. पायांच्या टाचा जोडलेल्या व बोटे दूर असावी. दोन्ही हात मांड्यांना चिटकवलेले परंतु तळहात वर वळवलेले असावे. डोके सरळ ठेवावे किंवा डावीकडे वा उजवीकडे कलते ठेवावे. शरीराचा कोणताही भाग अंथरुणाबाहेर जाणार नाही याची काळजी घ्यावी. डोक्याखाली उशी घेऊ नये. पातळ चादर पांघरण्यास हरकत नाही. नंतर पूर्ण शरीर सैल सोडावे. शरीरावर कोणत्याही प्रकारचा ताण ठेवू नये. अशा प्रकारे शरीर सैल शिथिल सोडून जमिनीवर झोपणे हे योग निद्रेचे आसन आहे. त्यानंतर अवयव ध्यान सुरू करावे. मनात अन्य कोणतेही विचार येणार नाहीत असा प्रयत्न करावा. योग निद्रेचे शारीरिक लाभ. योग निद्रेसाठी अवयव ध्यान करताना प्रत्येक अवयवावर पूर्ण ध्यान द्यायचे. त्या त्या अवयवात आवश्यक तेवढ्या प्रमाणात रक्त वाहून त्या अवयवामध्ये जी काही अनियमितता आहे, जे काही रोग असतील ते आपोआप नाहीसे होऊ लागतात. शेवटी काही दिवसांनी शरीर पूर्ण निरोगी व प्राकृतिक होते. योग निद्रेने आम्लविकार, मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग, मूत्रविकार, यकृत, मेंदूचे विकार, स्मृतिनाश, अतिखाणे, निद्रानाश, अतिनिद्रा, थकवा येणे, मानसिक आणि शारीरिक दुर्बलता, विस्मरण, क्रोध, चिडचिड, चंचलता, स्थूलता आदी विकार नष्ट होऊ शकतात. हे आता शास्त्रीय विज्ञानाने सिद्ध झाले आहे. योग निद्रेने निद्रा कमी होते, आहार कमी होतो, इच्छा कमी होतात, खूप तरतरी राहते शरीरामध्ये, दिवसभर शरीर चैतन्यमय राहते. झोपेचे प्रमाण कमी झाल्याने काम करण्यास व साधना करण्यास जास्त वेळ मिळतो. आहार कमी झाल्याने शरीर प्रमाणबद्ध व निरोगी राहते.
व अवाजवी इच्छा कमी झाल्याने मनाची शांती व समाधान वाढून माणूस एक आगळ्याच आनंदात सतत राहू लागतो. मन शांत, समाधानी व मजबूत होते. दुबळ्या मनामुळेच बरेचसे त्रास आणि समस्या निर्माण होतात. मनशक्ती प्राप्त झाल्याने अशा समस्या कमी होतात व 24 तास मन प्रफुल्लित राहते. कामामध्ये एकाग्रता वाढते. अधिक जोम व शक्ती प्राप्त झाल्याने कार्यक्षमता वाढते. तीक्ष्ण बुद्धी प्राप्त होते. मन शांत व मजबूत झाल्याने माणूस व्यसनी असल्यास पूर्णपणे व्यसनमुक्त होऊ शकतो. त्यासाठी त्याला वेगळा प्रयत्न करायची गरज नाही. जाती व धर्माच्या संकुचित भावना नष्ट होतात व मन विशाल बनते. काही साधकांना असा अनुभव आहे की पुढे येणाऱ्या आपत्तीची आगाऊ चाहूल त्यांना लागते किंवा नकळत आपत्ती टळते. हे झाले योगनिद्रेचे शारीरिक, मानसिक व भौतिक लाभ. आता यापुढे योगनिद्रेचे आध्यात्मिक लाभ काय ते बघू. मानवी जीवन आत्मज्ञानासाठी असते. आत्मज्ञान प्राप्तीसाठी आध्यात्मिक साधना आवश्यक असतात. पण हल्ली साधना कुणी नीट सांगत नाही, त्यामुळे कुणी करत नाही. योगनिद्रा अशी एक साधना आहे जी केल्याने आत्मज्ञान प्राप्तीपर्यंत साधक पोहोचू शकतो. योगनिद्रेत शरीराच्या प्रत्येक अवयवावर ध्यान केल्यामुळे शरीरातील घटाघटातील अनुरचना बदलून शरीर साधनायुक्त होत जाते. आपल्या शरीरातील kundlini शक्ती जागृत होते. योगनिद्रेमुळे kundlini तर आपोआप जागृत होतेच, पण त्याशिवाय अनेक अन्य लाभ होतात. योगनिद्रेमुळे साधकाचे शरीर प्रकृतीशी निगडीत होते, म्हणजे निरोगी बनते. शरीर निरोगी झाल्याने kundlini जागृती सुकर होते. kundlini जागृती हे परमेश्वर प्राप्तीचे आध्यात्मिक जगतातील प्रथम द्वार आहे. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठाच्या पहिल्याच ओवीत म्हणतात, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधियेल्या.
kundlini जागृती हे चारी मुक्ती साधण्यासाठी प्रथम द्वार आहे हे स्पष्ट होते. योग निद्रेच्या अभ्यासाने मी जड शरीर नाही, जड शरीराच्या पलीकडील चैतन्य निष्कल असा मी आत्मा आहे अशी मनाची निश्चिती होते. योग निद्रेच्या अभ्यासाबरोबर प्राणायामाचा अभ्यास करून केवल कुंभक साधल्यास शवासन साधू शकते व जीवात्मा शरीराबाहेर पडून स्वतःचे शरीर स्वतः पाहता येते. शरीराच्या मायेपासून पूर्णपणे मुक्त होता येते. मृत्यूची भीती नष्ट होते. kundlini आपोआप जागृत होते व आत्मज्ञान प्राप्ती होऊन साधक योगी बनतो, नराचा नारायण बनतो. योगनिद्रा कधी व कशी करावी? योगनिद्रा रिकाम्या पोटीच करावी. जेवण खाणे वगैरे झाल्यावर किमान 3-4 तास योगनिद्रा करू नये. त्यासाठी सकाळी उठल्यावर अथवा पहिल्या झोपेनंतर उठल्यानंतर शौच मुखमार्जन करून चहा पाणी न करता ही योगनिद्रा केली तर चालेल. ज्यांना शक्य असेल त्यांनी झोपताना ही योगनिद्रा केली तर अधिकच चांगले. मात्र झोपण्याआधी 3 ते 4 तास काही खाऊ नये. सुरुवातीला आपले आपण अवयव ध्यान करण्याचा प्रयत्न केल्यास सलगपणा राहत नाही. मध्येच मनात निरनिराळे विचार चालू होतात. पण हे लक्षात आल्यावर पुन्हा मनाला अवयव ध्यानाकडे वळवावे. हे लवकर जमावे म्हणून योग निद्रेचे रेकॉर्डिंग लावून त्यात पूज्य काकाजींनी सांगितल्याप्रमाणे अवयव ध्यान करावे. मात्र स्वतः तोंडाने श्लोक म्हणू नयेत, फक्त ऐकावे व त्यानुसार मनाने ध्यान करावे. यामुळे योगनिद्रा लवकर साधू शकते व मन इकडे तिकडे भटकत नाही. योग निद्रेमुळे अवयव ध्यान करून मस्तकापर्यंत आल्यावर योगनिद्रा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उठताना आधी हातापायांची बोटे हलवून हळूहळू डावीकडे वळून उठून बसावे. ही क्रिया अत्यंत सावकाश करावी, अन्यथा ताण पडतो. योग निद्रेचे लाभ लवकर मिळत नाहीत.
योगनिद्रा कुणी करावी? योगनिद्रा प्रत्येकाने करावी. ज्याला आपले व्यवहारिक व आध्यात्मिक जीवन अधिक उन्नत, यशस्वी व समृद्ध व्हावे असे वाटेल त्या प्रत्येकाने योगनिद्रा अवश्य करावी. आपण कोणत्याही धर्माचे, जातीचे, संप्रदायाचे किंवा कोणत्याही गुरु महाराजांचे अनुयायी असाल, तरुण वा वृद्ध असाल, स्त्री वा पुरुष असाल, विद्यार्थी, शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, वकील, नोकरदार, व्यावसायिक, लेखक, राजकारणी, कलाकार, अभिनेते, रोगी, निरोगी, गरीब, श्रीमंत अशा कुणीही योगनिद्रा करू शकतो. स्त्रिया रजस्वाला असल्या तरीही योगनिद्रा करू शकतात. ही एक साधना अशी आहे की ती कुणीही करू शकतो. योगनिद्रा लागली हे कसे ओळखावे? काही दिवसाच्या अभ्यासानंतर योगनिद्रा लागते. जीवात्मा जागृत आणि शरीर झोपलेले याला योगनिद्रा म्हणतात. अशी अवस्था आली आहे हे योगनिद्रा करणाऱ्यास स्वतः समजू शकते. आपले शरीर झोपल्याने होणारे घोरणे आपण स्वतः ऐकू शकतो. असे झाले म्हणजे शरीर झोपले व आपण जागे अशी अवस्था आली असे समजावे, म्हणजेच योगनिद्रा लागली हे ओळखावे. ही अवस्था येण्यास प्रत्येकाच्या क्षमतेनुसार कमी अधिक वेळ लागू शकतो. मात्र इतर साधनांमुळे येणाऱ्या अनुभवांपेक्षा हा अनुभव तुलनेने लवकर व निश्चितपणे येतो असा सर्व साधकांचा अनुभव आहे. योगनिद्रा किती दिवस करावी? या साधनेने शरीर आणि मन पूर्ण निरोगी होते हे आपण आधी बघितलेच. तसेच साधकाच्या ज्याच्या त्याच्या शरीर व मनाच्या अवस्थेनुसार यास वेळ लागेल, पण आवश्यक तो लाभ झाल्यानंतर तो लाभ कायम टिकण्यासाठी ही साधना रोज करणे आवश्यक आहे. थोडक्यात काय तर ही साधना म्हणजे तात्पुरता किंवा शारीरिक रोग बरा करण्याचा उपाय नसून जीवात्मा परमात्मा अवस्थेपर्यंत जाण्याची ही एक प्रक्रिया आहे, ही एक अवस्था आहे. हे रोज अवलंब केल्याने आपण नक्कीच परमेश्वर स्वरूप होऊ, आत्मज्ञानी होऊ. त्यामुळे ही योगनिद्रा आपल्या जीवनातील एक अविभाज्य भाग म्हणून रोज करावे. योग ही आपली वैदिक जीवन प्रणालीच आहे हे लक्षात ठेवावे. परमपूज्य काकाजींच्या स्वरात ही योगनिद्रा आपल्या ज्ञान विज्ञान योग या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. ते रेकॉर्डिंग लावून आपण ही योगनिद्रा करू शकतात. आपणा सर्वांना योगनिद्रा सुलभ व्हावी ही शुभेच्छा. ज्ञानेश्वर माऊली, जय हो काकाजी. हरि ओम तत्सत.